विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणारा तडीपार गुंड अमित शहा यांचा आंबेडकरी चळवळीतील पक्ष संघटनांच्या वतीने सांगली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये तीव्र शब्दात निषेध व निदर्शने करण्यात आली यावेळी अमित शहांच्या विरोधात घोषणांनी परिसर दणाणून सोडला यावेळी आरपीआयचे सुरेश दुधगावकर, जगन्नाथ ठोकरे, ब्ल्यू पॅन्थरचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गोंधळे, माजी नगरसेवक पैलवान बाळासाहेब गोंधळे, धनंजय खांडेकर, वंचित आघाडीचे किरणराज कांबळे, संतोष पाटील, संजय कांबळे, बौद्ध महासभेचे जितेंद्र कोलप, समता सैनिक दलाचे रत्न तोडकर, संजय कांबळे, रोहित शिवशरण, शेवंता वाघमारे, अनिल साबळे व चळवळीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.